मित्रांनो, गुड इव्हनिंग, शुभ संध्या. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर आपण आज सगळे इथे जमलो आहोत. पंढरीचं कानडा विठ्ठल युगानुयुगे विटेवर उभा आहे, आपल्या सर्वांच्या रक्षणाकरता, आपल्या सर्वांच्या भल्याकरता. त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून Saregama cultural group Nagpur, Pune आणि मुंबई यांनी हा प्रोग्राम आज पुण्यात पत्रकार ऑडिटोरियम, सदाशिव पेठ, पुणे येथे आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण इतक्या बहुसंख्येने इथे आलात त्याबद्दल आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. गणमान्य ऑर्गनायझर्स, गणमान्य सिंगर्स, गणमान्य प्रेक्षक इथे उपस्थित आहेत. सर्वांचा नामोल्लेख जसा वेळ मिळेल तसा मी करेन, पण आता तुम्हा सर्वांचं सारेगामा कल्चर ग्रुपच्या वतीनं मी खूप खूप स्वागत करतो. तुम्ही इथे आलात, कारण प्रेक्षक हेच मायबाप असतात, ऑडियन्स हेच मायबाप असतात कलाकाराचे. आणि तुमच्यासारखे दर्दी कलाकार मला नाही वाटत की भूतलावर इथे कुठे इतर कुठे असतील. कारण गेले 6 महिने मी बघतोय की पुण्यातला श्रोता किती चोखंदळ आहे, त्याला किती माहिती असते. इथे गाणं जाहीर झालं की श्रोताच सांगतो डायरेक्टर कोण आहे, म्युझिक डायरेक्टर कोण आहे, कुठे शूटिंग झालं, कोण हिरो होते, कोण हिरोईन होते. तर ह्या सगळी माहिती ऑडियन्समधनं येते. मी अनुभवलं आहे मित्रांनो, इतका चोखंदळ आणि जाणकार प्रेक्षक माझ्या तरी पाहण्यात आला नाही. मी महाराष्ट्रभर प्रोग्राम्स घेतो, पण इतका जाणकार आणि चोखंदळ प्रेक्षक माझ्या बघण्यात तरी आला नाही. त्यामुळे तुम्ही सर्वजण स्वतःकरता एकदा जोरदार टाळी वाजवा, कारण जाणकार प्रेक्षकांपुढे कलाकाराला कला सादर करण्यामध्ये एक वेगळाच आनंद मिळतो. तर चला मित्रांनो, आपण आजच्या संध्येला सुरुवात करूया. आज माझ्यासोबत आहे रुपाली अभंग, जी कार्यक्रमाचं कम्पेरिंग करणार आहे. मागच्या वेळेस काय झालं, मी कम्पेरिंग केलं 6-8 जूनच्या शोचं, माझा पूर्ण आवाज गेला. मग 9 जूनला शो होता SM जोशीला, 10 जूनला होता भोसलेला, मला गाताही नाही आलं आणि बोलताही नाही आलं. आणि मग रुपाली म्हटली की सर तुम्हाला मी मदत करेन, आणि खरंच रुपाली, गणेश भाऊ हे मला खूप मदत करतात आणि त्यामुळे मी 800 किलोमीटर दुरून येतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी नागपूरला राहतो, पण इथे मला असे हाडाचे कार्यकर्ते मिळाले की ज्यांच्या भरोशावर मी प्रोग्राम प्लॅन करू शकतो आणि एक्झिक्यूट करू शकतो. तर मित्रांनो, चला आपण आजच्या या गीतसंध्याला सुरुवात करूया. मी मंच संचालन आमची रुपाली मॅडम हिला हँडओव्हर करतो. Over to Rupali madam.
Hello, good evening, welcome everyone. सर्व रसिक प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक आभार. विठू माऊलींच्या आशीर्वादाने आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आजच्या कार्यक्रमाचं शीर्षक आहे मन क्यों बहका रे बहका आधी रात को. बारिश का मौसम है, नशा तो वैसे ही चढ़ता है बिन पिए. और आज के संगीत की इस महफिल में एक से एक बढ़कर गाने पेश करने जा रहे हैं हमारे अनोखे फनकार, और उस फनकार के गानों का नशा आपको नसीब होगा आज, इसीलिए आज का टायटल है मन क्यों बहका रे बहका. मी आमचे हम पाचचे आयोजक गणेश जाधव यांना धन्यवाद देते, त्यांनी ह्या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि सारेगामाचे डॉक्टर संजय यांना शुभेच्छा देते. आजचा कार्यक्रम नक्कीच छान होणार आहे. तुम्ही सर्व प्रेक्षक आवर्जून इथे आले, सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर सर सुरू करतील गणेश वंदनाने.